नमस्कार, preksha's Food Corner मध्ये आज आपण बघणार आहोत पफची रेसिपी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मटारपासून मी इथे पफ बनवलेले आहेत आणि ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी एकदम मस्त आहे. तुम्ही हे पफ असेच करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला हवे तुम्ही ते फ्राय करून खाऊ शकता. तर अशा प्रकारचे हे जे पफ आहेत हे मी मटारपासून बनवलेले आहेत. सध्या मटार खूप अवेलेबल झालेले आहेत मार्केटमध्ये, तर या प्रकारची रेसिपी तुम्ही नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मी घेतलेला आहे मैदा, एक कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. यामध्ये तूप किंवा तेलाचा वापर केला तरीही चालेल. थोडासा ओवा घातलेला आहे. आता हे याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जे तूप आहे किंवा तेल आहे व्यवस्थित पिठाला लागलं गेलं पाहिजे. अशा प्रकारचा जर गोळा तयार झाला याचा अर्थ व्यवस्थित असं तेल आहे हे पिठाला लागलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून झाल्याच्या नंतर याला आपण बाजूला ठेवून देऊया थोडंसं सेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण इथे आतमध्ये लागणार जे सारण असतं हे तयार करून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे मटार आणि मटार आहे हा मी कच्चाच घेतलेला आहे, याला मी बॉईल करून घेतलेला नाही आहे. यामध्येच मी बडीसोप घातलेली आहे, आलं घालायचं आहे, मिरची, धणे आणि या ठिकाणी मी जिरं घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघा मी पूर्णपणे बारीक वाटलेला नाही आहे, जाडसरच वाटून घेतलं आहे. जो मटार आहे हा असा अख्खा राहायला पाहिजे. तर या ठिकाणी मटार वाटून झालेला आहे. आता आपल्याला इथे एक थोडंसं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये मी इथे तूप घालून घेते आहे. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा वापरलात तरीही चालेल. आणि याला व्यवस्थित असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकदम पातळसं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे लागणार आहे चपात्यांना लावण्यासाठी. तर इथे हे पीठ तयार करून झालेलं आहे. आता आपण जे स्टफिंग आहे हे आपण बनवून घेऊया. या ठिकाणी मी तेल गरम करून घेतलं आहे, राई घालून घ्यायची आहे, बारीक चिरलेला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, त्यासोबत कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आहे हा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये जे आपण मटार बारीक करून घेतलेला आहे हा मटार घालून घ्यायचा आणि मटार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर मटार हा आपण कच्चा घेतलेला आहे, थोडासा शिजायला वेळ लागतो. तर या ठिकाणी आपण बघा मसाले घालून घेऊया. तर या ठिकाणी हळद, लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला पावडर घालून घेतलेले आहे. त्यासोबत चवीपुरता मीठ घालायचं आणि यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. आता याला व्यवस्थित मिक्स करून यावरती झाकण ठेवायचं आणि याला शिजू द्यायचं. तर मटार हा आपला शिजला पाहिजे. एकदम लो गॅसवरती आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे, मध्ये मध्ये परतवून घ्यायचा आहे. जर मटार आहे हा कढईला लागत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दोन चम दोन दोन तीन चमचे जर पाणी टाकलात तरीही चालेल. आता इथे मी बॉईल केलेला बटाटा घातलेला आहे, त्यासोबत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान असं स्टफिंग तयार होतं.
तर इथे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे, छान असं शिजला गेला आहे मटर. तोपर्यंत आपण इथे चपात्या लाटून घेऊया. हे पीठसुद्धा व्यवस्थित असं सेट झालंय. आता याच्या आपण आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर या मैद्याच्या मी चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. जवळजवळ चार पाच चपात्या अशा लाटून घ्यायच्या सुरुवातीला. आणि या चपात्या लाटल्याच्या नंतर जे आपण पीठ हे तयार करून घेतलेलं होतं ते हे पीठ आपल्याला ह्या चपात्यांवरती लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही पीठ लावलात तर व्यवस्थित असं हे जे चपात्या किंवा हे जे पफचं जे आवरण असतं हे व्यवस्थित असं मस्त खुसखुशीत तयार होतं. यामध्ये पीठ लावल्याच्या नंतर वरून सुका मैदा घालून घ्यायचा आहे, त्यावरती चपाती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू अशी करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथे जवळजवळ चार पाच चपात्या मी एकावरती एक अशा लावून घेतलेल्या आहेत. आता याचा व्यवस्थित असा रोल तयार करून घ्यायचा आहे एकत्र करून, जेणेकरून आतमध्ये हवा जाणार नाही अशा प्रकारे याला व्यवस्थित घट्ट असा रोल याचा तयार करून घ्यायचा आहे. तर या चपात्यांचा मी रोल तयार करून घेतल्याच्या नंतर याचे छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला अजून याचे छोटे छोटे चपात्या लाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे बघा छोटे छोटे याचे काप तयार करून घेते आहे. तर ही एकदम सोपी अशी रेसिपी आहे, मस्त हे एकदम पफ छान तयार होतात. हे जे पफ आहेत हे तुम्ही असेच बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता हवाबंद डब्यामध्ये, आणि जेव्हा तुम्हाला हवेत तेव्हा तुम्ही हे फ्राय करून मुलांना देऊ शकता. तर अशा प्रकारे बघा याला मी या छोटे छोटे काप जे आहेत याचे छोटे छोटे चपात्या लाटून घेते आहे. चपात्या लाटताना थोडेसे जाडसरच लाटून घ्यायच्यात. आता याला चारी साईडने मी व्यवस्थित असं कट करून घेते आहे, चौकोनी आकार असा देते आहे, कारण आपल्याला पफ तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो आकार हवा आहे, तुम्हाला जो शेप हवा आहे तो तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर अशा प्रकारे बघा इथे मी चौकोनी आकार दिल्याच्या नंतर यामध्ये जे स्टफिंग असतं हे भरून घ्यायचं. बाजूने किंवा कडेने याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित असे चिपकले जातात. तर अशा प्रकारे बघा इथे आपला हा पफ तयार झालेला आहे, एकदम झटपट तयार होतो. आणि तयार झाल्याच्या नंतर आपण याला फ्राय करायला घेऊया. तर आपल्याला हे जे पफ आहेत लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाहीये. तर इथे बघा दोन्ही बाजूने व्यवस्थित असं मी याला फ्राय करून घेते आणि फ्राय केल्याच्या नंतर बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असे हे पफ बनवून तयार झालेले आहेत. तर मटारपासून हे पफ तुम्ही नक्की तयार करा, खूप छान अशी रेसिपी तयार होते. तर अशा प्रकारचे पफ आहेत हे तुम्हाला कसे वाटले, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अजून या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन आहेत हे तुम्हाला टाईम टू टाईम मिळतील. तर अशा प्रकारे एकदम खुसखुशीत असे हे पफ बनवून तयार होतात. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.